जेणेकरून रव्यामध्ये आळ्या ना, रवा व्यवस्थित छान चाळून निघतोय. अशा पद्धतीने जर घातलं ना तर त्याची पापुद्रे वरची एकदम खुसखुशीत. थोडं थोडं घालून मळून घ्यायचं अशा तऱ्हेने. एकदम करून घ्यायचं बघा पीठ, म्हणजे पाती लाटताना अगदी चिरत.
करंजी करंजी म्हटली ना ती एकदम मऊ खुसखुशीत आणि जिभेवर ठेवल्या ठेवल्या विरघळायला पाहिजे. अशा करंज्या होण्यासाठी तर आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलोय बघा. तर आपण बघितलं प्रत्येकांच्या करंज्या वेगवेगळ्या असतात, वेगवेगळे प्रमाण असते आणि कुणाचे कडक होतात, कठीण होतात आणि तुटता तुटत नाहीत, असे करंजी होत असतात. तर आज आपण एकदम मऊ लुसलुशीत आणि तोंडात ठेवल्या ठेवल्या विरघळणारे अशी करंजी पाहणार आहोत. चला तर पाहूया आपण करंजी. करंजी बनवताना महत्त्वाचे तीन टिप्स आहेत. स्टेप बाय स्टेप ते करंजे बनवले ना तर अगदी मऊ लुसलुशीत होतात. तर पहिला स्टेप काय असतो, पीठ मळणे, आणि दुसरा सारण तयार करणे, आणि तिसरा म्हणजे तळून घेणे, कशा पद्धतीने तळून घेणे. हे तीन स्टेप आपण व्यवस्थित जर पाहिलो तर अगदी व्यवस्थित करंज्या होतात. चला तर आपण आता पीठ मळायला घेऊयात. पीठ मळण्यासाठी आपल्यासनी रवा लागणार आहे, मैदा लागणार आहे. रवा आणि मैदा निम्म निम्म घ्यायचा. जे अर्धा किलो रवा असेल तर अर्धा किलो मैदा घ्यायचा आणि हे दोन्ही मिक्स करून मळायचं आपल्यासनी. तर बघा चाळण घ्यायची, रवा आपल्यासनी चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून रव्यामध्ये आळ्या वगैरे असतात बघा, ते स्वच्छ नीटवाट करूनच घ्यायचे. थोडा मोठ्या जाळीचं घेतला ना रवा व्यवस्थित छान चाळून निघतोय. रवा मी आता चाळून घेतलाय. आता आपल्यासनी मैदाही चाळून घ्यायचा आहे. मैदा पण अर्धा किलो मैदा घ्यायचा, अर्धा किलो रवा घेतला होता. मैदाही आपण चाळून घेऊयात. मैद्यामध्ये पण आळ्या वगैरे असतात बघा, व्यवस्थित स्वच्छ दोन्ही पण चाळून घेणे. अशा तऱ्हेने हे दोन्ही पीठं चाळून घेतलेत मी. आता ह्याच्यामध्ये आपण तूप घालायचं आहे पाऊण वाटी. तूप गरम करून गार करून घेतलेलं आहे बघा. हे तूप आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे, हे महत्त्वाचं आहे. गरम करून गार झाल्यानंतर घालायचं आहे ह्याच्यामध्ये. अशा पद्धतीने जर घातलं ना तर त्याची पापुद्री वरची एकदम खुसखुशीत होते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक अर्धा ते पाऊण चमचा आहे हा. आता हे आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तूप सगळीकडे लागू दे असं पीठ व्यवस्थित कालवून घ्यायचं हे. आता हे पीठ मळताना आपण फ्रीजमधलं गार पाणी वापरलं तरी पण एकदम उत्तमच बघा. गार पाणी घ्यायचं ह्याला आणि काय करायचं, थोडं थोडं घालून मळून घ्यायचं अशा तऱ्हेने, एकदम भास करून वतायचं नाही. असं थोडं थोडं घालून मळून घेतलं ना पीठ छान होतंय.
हे बघा, अशा तऱ्हेने हे घट्ट पीठ मळून घ्यायचं. रवा असल्यामुळं हे पीठ आहे ना अगदी असं सुटसुटीत असतंय बघा, हे अशा तऱ्हेने. आणि पूर्ण पीठ हे भिजल्यानंतर कसं होतंय त्यावेळी तुम्ही बघा. आता हे अशा पद्धतीनं मळून घेऊन हे आपण व्यवस्थित पीठ एका पांढऱ्या फडक्यामध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. हे अशा पद्धतीनं कापड आपण हे ओलं करून घ्यायचं आणि हे पीठ आहे ना ह्याच्यामध्ये असं फोल्ड करून हे बघा, हे अशा पुरचुंडी बांधून घ्यायची अशी आणि हे पीठ आपण एका भांड्यात झाकून ठेवून टाकायचं आहे. पद्धतीने दुसरं भांडं घेऊन हे त्याच्यामध्ये ठेवून टाकायचं.
किती?
हे अशा तऱ्हेने पीठ ठेवलं ठेवायचं. हे कमीत कमी तीन तास पीठ भिजायला पाहिजे. तीन तासानंतर आपण हे पीठ बघूयात. चला, ही स्टेप आपलं पीठ मळणं होतं. आता व्यवस्थित मी पीठ मळून घेतलंय. ह्याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे आपल्यासनी, मोहन व्यवस्थित घालायचं आहे. गरम करून गार झाल्यानंतर मोहन घालायचं आहे. त्याच्यानंतर ते सगळं व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत आपण ते पीठ मळून घ्यायचं आहे. मी जशा पद्धतीनं पीठ मळून घेतलं अशाच पद्धतीनं तुम्ही पण पीठ मळून घेतला ना एकदम खुसखुशीत त्याची पापुद्री होत्या. चला, आता आपली पहिली स्टेप संपलेली आहे. आपण दुसऱ्या स्टेपकडे वळूयात. म्हणजे सारण तयार करायचं आहे. सारण तयार करण्यासाठी प्रथम आपण तीळ घेतलेत एक साठ ग्रॅम, हे आपण भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, हे आपण भाजून घेऊयात. खमंग असा वास येऊपर्यंत हे भाजून घ्यायचे. असे तीळ चटचटतात बघा, लगेच याला हलवून काढून घ्यायचे. आता आपण हे तीळ काढूयात. त्याच्यानंतर वीस ग्रॅम खसखस घ्यायचं आहे, हे पण भाजून घ्यायचं आहे आपण. तवा गरम आहे, वर खाली लगेच करून घ्यायचं. हे बघा, हे पण असे चटचट आवाज येतोय, असे खसखस पण तडतडतात. हे असे झाले की आपण हे आता खसखस काढूयात. त्याच्यानंतर आपल्याला आता मोठी कढई ठेवायची आहे, थोडं गरम होऊ दे. कढई गरम झाल्या, आता दुसरं काय करायचं आहे, हे खोबरं असं बारीक खिसून घ्यायचं आहे बघा, हे अशा पद्धतीनं. आता हे आपल्यासनी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे खोबरं. असंच कच्चं घातलं तर चांगलं लागत नाही, म्हणून थोडं भाजून घ्यायचं हे.
गॅस बारीक ठेवायचा, नाहीतर लगेच करपेल. खोबऱ्याला थोडासा लालसर कलर आला ना की हे खोबरं काढून घ्यायचं, म्हणजे हे आपलं आता भाजणी झालेली आहे याची. आता हे आपण काढून घेऊयात. आता हे तीळ आहे ना, थोडंसं ह्याला एकदाच मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं, फिरवून घ्यायचं. हे जास्त पूड करायची नाही, नुसतं असं ह्याला खच लागली पाहिजे, म्हणजे वास छान येतो याचा. जे ते तीळ फुटतात ना ते खायला छान लागते. खसखस आणि तीळ दोन्ही घ्यायचं. बस. हे बघा, हे अशा तऱ्हेने तीळ थोडंसं असं फुटलेले असतात. असं फक्त एकदा फिरवून बाहेर काढून घ्यायचं आणि ह्या खोबऱ्यामध्ये हे घालायचं. आता खमंग वास सुटलाय बघा छान. खोबरं अर्धा किलो घेतलं होतं, एक किलो पीठ करंज्या करायच्या असतील ना, अर्धा किलो खोबरं घ्यायचं. आता हे खूप गरम आहे, थोडं गार होऊ द्या. आता ह्याच्यामध्ये आपण काय काय सामग्री घालायची मी घेऊन येतो त्यावर. आता ह्या सारणमध्ये आपण एक चमचा वेलदोड्याची पावडर घालायची आहे. त्याच्यानंतर एक चमचा बडीशेप पावडर घालायची आहे. त्याच्यानंतर एक पाव चमचा जायफळची पावडर घालायची आहे. हे तिन्ही सामग्री घातल्यानंतर हे गार झाले काय बघूया. गार झाले. आता आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायचं. आता हे पिठी साखर आहे, पिठी साखर अर्धा किलो आहे, हे आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे आपल्यासनी सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर अशा तऱ्हेने आपण सारण तयार करून घेतलेलं आहे. सारणचं काम संपलेलं आहे. आता चला पीठ काय झालंय बघूया. आता हे पीठ आपण गुंडाळून ठेवलेलं हे काढून घेऊयात बाहेर. हे बघा, आता हे पीठ काय करायचं आपण चेचून घ्यायचं आहे. तुमच्याकडं वरुंठा वरवंठा वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये चेचून घेऊ शकताय. एवढा मोठा नाही आहे म्हणून मी पाठावरच चेचून घेणार आहे. हे खलबत्त्याचा दगड वरचा घेतलाय, ह्याच्याने आता आपण हे पीठ चेचून घ्यायचं आहे. पाणी वगैरे न लावता असंच चेचायचं. चेचून केल्याने काय होतंय, पीठ पण व्यवस्थित मऊ होतंय आणि त्याच्यावर करंजीवर फोड्या येतात छान बारीक बारीक. अशा तऱ्हेने चेचून हे पीठ मऊ एकदम असं मऊ लुसलुशीत करून घ्यायचं बघा पीठ, म्हणजे पाती लाटताना अगदी चिरत नाहीत, व्यवस्थित छान येतात. तुम्हाला जर मऊ पीठ हवं असेल तर तुम्ही थोडंसं ह्याच्यावर पाणी शिंपडून चेचू शकताय. मी आता असं चेचलेलं आहे.
पीठ चेचायच्या आधी बघा हे कसं दंबरलं हो. हे बघा अजून खरबरीत आहे पीठ चेचायच्या आधी, आणि चेचलेलं पीठ बघा एकदम मऊ झालंय बघा. हे बघा, हे अशा तऱ्हेने पीठ आपलं तयार होतंय. आता ह्याचे आपण गोळे करून घेऊयात. सारखे गोळे येण्यासाठी हे आपण एक समान असं पीठ करून घ्यायचं आणि ह्याला गोळ्याचं गोळ्यासारखे ह्याला काप करून घ्यायचे असे, जेवढे पाहिजे तेवढे, जे एका साईजचे होतात. त्याच्यानंतर ह्याला असे गोल गुंडाळून हे असे चपटे करून घ्यायचे, म्हणजे लाटायला सोपं पडतंय. अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ घेऊन असे गोळे तयार करून थोडे थोडे हे लाटून आपण घेऊयात. आता पीठ लावून घ्यायचं आणि हे गोलाकार लाटून घ्यायचं. करंजीची पानं लाटताना थोडी उभी लाटली ना करंजी छान आकारामध्ये येतात. गोल न लाटता उभे लाटून घ्यायचे. हे बघा, हे अशा पद्धतीने. आता आपण दुसरं पण लाटून घेऊयात. अशा तऱ्हेने पाती लाटून घ्यायचे, मग त्याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आपण. त्याच्यानंतर साईडने चिकटवण्यासाठी आपण ह्याला दूध लावायचं आणि आता ह्याला बंद करून घ्यायचं. व्यवस्थित बंद करायचं, नाहीतर तेलात सुटले की तेल आपलं खराब होऊ शकतंय. आणि त्याच्यानंतर ह्याला आपण चिरण चिरण्याने कापून घ्यायचं, म्हणजे ह्याला शोभा येते. हे अशा तऱ्हेने. आणि साईडचं हे आपलं काढून टाकायचं. बघा छान झाली ना करंजी. अशा तऱ्हेने आपण हे सगळे आता पाती भरून घेऊयात. सारण भरते वेळी व्यवस्थित भरा, नाहीतर खुळखुळा होतोय बघा, आत काय नसतंयच, थोडंसं घालतात आणि तो खुळखुळा तयार होतोय. असं भरून सारण घालून खावा, म्हणजे छान लागतंय हो. हे बघा, हे अशा तऱ्हेने करंजे आपण भरून चिरून घेतलेले आहेत. आता हे आपण तळायचे आहेत. काय करतात, आता लग्न सराई आहे बघा, तर नवरीला असं गारवा देत असतात किंवा तिचे शिदोरी तयार करत असतात, त्यावेळी आपण ना ह्याच्याने कलरवर अशी नावं लिहू शकतोय बघा. त्याचा आता खूप क्रेज पण आहे, पूर्वी पण करायचे, कमी झाले आता. खरं घरी तुम्ही असं बनवू शकताय. छानपैकी असे तयार झालेत बघा. अशा पद्धतीने लांबडे पाती लाटला तर असे चंद्रकोर व्यवस्थित आकार येतो याचा. चला आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण तळून घेऊयात. तेल गरम झालंय, आपण एक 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 सोडूयात.
चार चार बास ह्याच्यावर आपण तेल उडवायचं. हे बघा, दिसतात तुम्हाला फोड्या आलेल्या ह्याच्यावरती. हे कुठल्यामुळं होतंय. पीठ कुटायचं बघा व्यवस्थित. आले का हो पिऊचे पप्पा?
आलं आलं.
तुम्हाला पांढरे शुभ्र हवे असेल तर पांढरे शुभ्र काढू शकता किंवा थोडं लालसर हवं असेल तर लालसर काढू शकता. आता ह्यांना गोल्डन कलर आलाय बघा साईडनी. असा कलर आला ना की आपण हे काढून घेऊयात. हा असा गोल्डन कलर यायला पाहिजे. आता आपण दुसरं घालूया. कसं म्हणजे ना, काढते वेळी पलटी मारते वेळी गडबड करायची नाही, म्हणजे झाऱ्याचं टोक लागलं ना की करंजी लगेच फुटते. हळूवारपणे ह्याला तेलात बुडवायचे आणि पलटी मारायचं. चला आपण आता प्लेटिंग करूयात.
हं.
अशा तऱ्हेने मी आज ही करंजीची प्लेटिंग केलेली आहे आणि करंजा बनवलेल्या आहेत. ह्या करंजा तुम्हाला कशा वाटल्या मला अवश्य कमेंट करून कळवा. अगदी साध्या सोप्या आहेत. ह्याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत अजून. मी पहिला बेसिक आज घेतलेला आहे. अजून आपण ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे, ते एक एक करून घेऊयात आपण. चला, ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला अवश्य कमेंट करून कळवा. अशीच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येईन. तर स्वस्त राहा, मस्त खावा. धन्यवाद. आता ह्या करंजा कशा झाल्यात आपण पाहूयात. एकदम मी सांगितलेलं तुम्हाला एकदम मऊ आणि खुसखुशीत असतात म्हणून. हे बघा, मोडून बघूया आपण. हे बघा, बोट ठेवल्या ठेवल्या मोडतात. सारण बघा आणि आतून पूर्ण व्यवस्थित भाजून निघालेलं आहे आणि एकदम असा हातात घेतलं ना, हे बघा एकदम खुसखुशीत आहे. एक जिभेवर ठेवल्या ठेवल्या विरघळतात असे हे तयार झालेले आहेत आजच्या आपल्या करंजा. माझ्या पद्धतीने एकदा करंजा करून बघा, अगदी छान अशा खुसखुशीत होतात.
हं.
मी जे माप घेतले होते त्या पद्धतीनं माप आणि पीठ मळणं वगैरे व्यवस्थित जर केला ना तर अशा खुसखुशीत होतात बघा. अवश्य कमेंट करा मला कसे झालेले होते करंजा. आणि जे कोण नवीन असतील ते सबस्क्राईब करा, लाईक करत नाही सा लाईक करा आणि माझ्याशी कमेंट करा हो, मला कळवा कसे झालेत पदार्थ. बरेच दिवस झाले कुणीही कमेंट केलेलं नाही आहे, तुमच्या कमेंटची वाट बघणार आहे मी. कसे झालेत मला अवश्य सांगा. हां, धन्यवाद.